कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न, रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं किंवा मुलांच्या डब्याला काय द्यायचं. तर आज मी तुमच्यासाठी रोजच्या वापरातल्या ज्वारीच्या पिठापासून एकदम झटपट डोसा कसा बनवायचा त्याची प्रॉपर रेसिपी बघणार आहोत. विशेष म्हणजे हा ज्वारीच्या पिठाचा झटपट डोसा बनवण्यासाठी अजिबात आपण यामध्ये सोडा वापरलेला नाही. तुमच्याकडे दही नसेल, ज्वारीचं पीठ नसेल तर त्याला पर्याय म्हणून सुद्धा सुचवलेला आहे बरं का, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ज्वारीच्या पिठाचा झटपट डोसा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. घरातल्या एखाद्या कोणत्याही कपाचं किंवा वाटीच्या प्रमाणाने घेतलेली सगळी जिन्नस तुम्हाला मोजून घेणं गरजेचं आहे. तर घरातल्या भाजीच्या वाटीने मी सगळे जिन्नस मोजून घेतलेला आहे. इथे आपण एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः शंभर ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातलं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे ज्वारीचं पीठ नसेल तर याऐवजी नाचणी, बाजरी किंवा कोणतंही भाकरीचं पीठ घेऊन तुम्हाला अगदी सारख्या प्रमाणात आणि सारख्याच पद्धतीने हा डोसा तयार करता येईल. सारख्याच वाटीने इथे आपण अर्धी वाटी आणि पन्नास ग्राम प्रमाणात बारीक रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणताही रवा तुम्ही वापरला तरी सुद्धा चालू शकेल. सारख्याच वाटीने इथे आपण एक वाटी भरून दही घेतलेला आहे. दह्याऐवजी तुम्हाला इथे दोन कप साधं पाणी किंवा साधं ताक जरी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. दही थोडंसं आंबट असावं आणि दही घातल्यामुळे पीठ पटकन फर्मेंट होतं आणि थोडंसं आंबट असल्यामुळे खाताना डोसा अगदी छान लागतो. पण जर तुम्हाला दही चालतच नसेल तर याऐवजी दोन कप साधं पाणी किंवा दोन कप तुम्हाला इथे ताक वापरायचं आहे. सुरुवातीला सगळी जिन्नस मिक्सरला फिरून घेतलेली आहे. दही घेतलेल्याच वाटीने एक वाटी साधं पाणी घेतलेलं आहे. लक्षात असू द्या, मिक्सरचं भांडे इथे आपण छोटं घेतले असल्यामुळे वेगळं पाणी घातलेलं आहे. तुमच्याकडे मोठं असेल तर पाणीसुद्धा एकाच वेळेस तुम्हाला सगळं घालायचं आहे आणि मिक्सरला असं हे छान आपण पेस्ट करून घेतलेले आहे. पीठ असं आपण थोडंसं घट्टसर करून घेतलेलं आहे, कारण इन्स्टंट डोसा असल्यामुळे पीठ खूप जास्त पातळ करायचं नाही, असं थोडंसं घट्टसर पीठ आपल्याला ठेवायचं आहे. अगदी मिक्सरला लागलेलं सगळं आपण पुसून या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर असं हे तुमचं ज्वारीच्या पिठाचं डोसा बनवण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. इतकं आपल्याला थोडंसं घट्टसर पीठ ठेवायचं आहे. लक्षात असू द्या, आपण इथे दही वापरल्यामुळे पटकन हे पीठ फर्मेंट होतं. याला वेगळं भिजत किंवा फर्मेंट करण्यासाठी ठेवण्याची गरज लागत नाही. तुम्ही जर यामध्ये पाणी घालताय, ताक घालताय तर दोन तासासाठी एखाद्या उबदार ठिकाणी तुम्हाला हे फर्मेंट करण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजे हे छान फुलून वर येतं. आपण लगेच याचे डोसे करणार आहोत. त्यासाठी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता आणि अजिबात याला भिजत वगैरे ठेवत बसायचं नाही. लगेच आपण याचे डोसे करणार आहोत. पण पीठ आपल्याला इन्स्टंट करायचं असल्यामुळे याला एक दोन मिनटं आपण छान फेटून घेतलेलं आहे. असं छान फेटून घेतल्यामुळे यामध्ये हवा भरली जाते, पीठ अगदी हलकं फुलकं होतं. याला सोडा किंवा इनो घालण्याची अजिबात गरज लागत नाही. तुम्ही इथे बघू शकता असं हे छान पीठ पांढरं शुभ्र आणि छान फेटाळ असं झालेलं आहे. आता लगेचच आपण याचे डोसे बनवायला घेणार आहोत. याच पिठाच्या तुम्हाला आंबोळ्या करता येतील, थोडंसं पीठ घट्ट करून याचे तुम्हाला आप्पेसुद्धा तयार करता येतील. आपण लगेच ज्वारीच्या पिठाचे इन्स्टंट डोसे बनवायला सुरुवात करणार आहोत.
त्यासाठी एक थेंबही इथे सुरुवातीला आपण तेल लावलेलं नाही, हलकासा तवा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. सुरुवातीला असा छान कोरड्या तव्यावर डोसा घातला की डोसा अगदी छान येतो. तुम्ही भिड्याच्या तव्यावर जर करत असाल तर थोडंसं तव्याला तेलाने ब्रश करा आणि नंतरच त्यावर डोसे घाला. आता डोसे घालण्यासाठी तवा हलकासा गरम करून घेतलेला आहे. आवडीप्रमाणे किंवा गरजेपुरतं यामध्ये एक दीड पळ्या आपण हे बॅटर घातलेलं आहे. पीठ तुम्ही इथे बघू शकता फार जास्त घट्ट तुम्हाला दिसत नसेल आणि तुम्हाला जितका लहान मोठा डोसा आवडत असेल त्यानुसार असा हा गोल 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 फिरवत डोसा तुम्हाला छान पातळ करून घ्यायचा आहे. इन्स्टंट डोसे असल्यामुळे अगदीच पातळ घालायच्या भानगडीत पडू नका, थोडासा जाड ठेवला तरी सुद्धा चालू शकेल, कारण नंतर हा मस्त छान पेपर डोशाप्रमाणे छान पातळ होतो. झाकण न लावता मध्यम आचेवर एक दोन ते तीन मिनिटं थोडीशी बाजू सुकेपर्यंत आपण हे छान करून घेतलेलं आहे. बाजू थोडीशी सुकून झाली की बाजू आपण उलथून घेऊ शकतो. हवं असेल तर याला थोडंसं तेलसुद्धा तुम्ही लावून करू शकता. बघू शकता मस्त बदामी रंगावर एका बाजूने डोसा छान भाजला गेलेला आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा झाकण न लावता एक दोन ते तीन मिनिटं मस्त आपण डोसा भाजून घेणार आहोत. आता मी हा डोसा मुलाच्या डब्यासाठी बनवते म्हणून मला थोडासा पातळ मौसूद हवा आहे. तुम्हाला हाच डोसा जर पातळ पेपर डोसा म्हणून आवडत असेल तर याला थोडंसं तुम्हाला तेल लावायचं आहे आणि आणखीन मध्यम आचेवर एक पाच सहा मिनिटं चांगला कुरकुरीत भाजून घ्यायचा आहे. टोटली तुमची चॉईस आहे. आणि या ज्वारीच्या पिठाच्या जर तुम्हाला आंबोळ्या करायच्या असतील तर फक्त एक दीड पळी बॅटर घाला आणि अजिबात जास्त याला पसरत बसायचं नाही, थोडंसं जाड ठेवायचं आहे आणि झाकण लावून मध्यम आचेवर एक पाच सहा मिनिटं बदामी रंगावर छान भाजून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा एक दोन मिनिटं चांगलं भाजून घ्यायचं की ज्वारीच्या पिठाची झटपट आंबोळी खाण्यासाठी तुम्हाला तयार होईल. आवडीप्रमाणे थोडंसं आपण इथे तेल लावून घेतलंय कारण थोडासा कुरकुरीत होण्यासाठी बाजू उलथून घेणार आहोत. म्हणजे हे बॅटर वापरून तुम्ही अगदी सगळेच पदार्थ यापासून तयार करू शकता. आंबोळ्या तयार करू शकता, पेपर डोसा तयार करू शकता, थोडासा मौसूद डोसा तयार करू शकता. पिठामध्ये कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर वगैरे सगळं भाज्या वगैरे घालून तुम्ही आप्पेसुद्धा तयार करू शकता, उत्तपम तयार करू शकता. जे हवं असेल ते तुम्ही हे पिठापासून तयार करू शकता. तर कोणतीही पूर्वतयारी न करता रोजच्या वापरातल्या ज्वारीच्या पिठापासून अगदी झटपट मस्त मौसूद कुरकुरीत हवी असेल तसा तुमचा हा डोसा खाण्यासाठी तयार होईल. मस्त आपले डोसे सगळे छान तयार झालेले आहेत. सकाळच्या घाईगडबडीत नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी नक्की करून पहा. बटाट्याची भाजी यावर बनवताय तर तुमचा मसाला डोसा तयार होईल. ओल्या नारळाच्या चटणीबरोबर खाताय तर डोसा चटणी तुमची तयार होईल. ओल्या नारळाची चटणी बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की करून पहा. सांबारासोबत सुद्धा तुम्ही हा डोसा खाऊ शकता. मुलांना डोशाबरोबर लसणाची सुकी चटणी सुद्धा देऊ शकता, त्याची सुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर आजची ही खुसखुशीत कुरकुरीत झटपट रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.